नमस्कार ताईंनो, नमस्कार. अ, अ, ज्या ज्या ताईंनी अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब नसेल केलं त्यांना त्यांना चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट्स करून सांगा व्हिडिओ कसे वाटतात तर. आणि अ, रोज अकरा वाजता आपला व्हिडिओ रोज येत असते. आणि शोभाची स्टोरी तुम्हाला कशी वाटली हे पण सांगा कमेंट्स करून. आणि तुमच्याकडे जर तुम्हाला आमचे कोणत्या प्रकारचे व्हिडिओ आवडतात पाहायले, कोणत्या टॉपिकवर बनवायचे आहेत ते पण सांगत जा मला. फोन क सॉरी फोन म्हटलं मी <laughs> कमेंट्स करून कमेंट्स करून सांगत जा मला. हां, कोणत्या कोणत्या टॉपिकवर तुम्हाला व्हिडिओ पहा वाटतात तर मी तसंच ते बनवण्याचे प्रयत्न करीन. हं, चला व्हिडिओ पूर्ण पहा मग.
आई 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 चला ना जेवायले, ताट वाढले.
वाढले काय ताटं वाढले? अं, बरं बरं येतो. अं, ते बाबाला आवाज दे ना. हां, बाबाला आवाज देते.
आई अं, बाबा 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 येऊन नाही राहिले आई. मी दोन वेळा बाबाला आवाज दिला, अं, मोठ्या ताईनेही दिला, बाबा येऊनच नाही राहिले. बाबा म्हणतात मला भूक नाही आहे. बाबा अं, झोपलेले आहेत रूममध्ये, बोलून नाही राहिले.
अं, हो काय आवाज दिला होता का तुया? नाही म्हणतात काय?
अं, नाही ना, नाही म्हणून राहिले बाबा. अं, तुम्ही बोलावून पहा मग.
बरं बरं जाय तू, मी मी बोलावतो बाबाले. ताटं वाढा, मी- मी आवाज देतो ते.
हो आई, बरं लवकर या आई. हां.
हो आवाज देतो ना ते, मी येतो. हां ताटं वाढून ठेवा तुम्ही. अं, रमेश जेवला बघ?
हो आई जेवले, अं, ते जेवले जेवले आणि दादाही जेवले.
हम्म. आता बुड्याले राग गेलाय, सांगा आता काय करा. बुडेवाले आमच्या राग गेलाय. हं, म्हणते काहून सुनीले अलग काढून दिलं, घरातली इज्जत असते सून, आपल्या घरातली इज्जत आपल्या घरात ठेवा, बरोबर आहे तुमचं. पण आता काय करू मी, ही अशी करते नाही शोभी. हं, शोभीने राय ढंग नाही आहे ना. मग हे बाकी सुनाईच्या मनात येते ना की आमची सासू तिले माफच करत राहते. अं, लाडाची आहे का ते ना, आम्ही काय सावतर आहो काय असं वाटतं या दोन सुनाईले. मग शोभाचे किती चुकते, किती चुकते शोभाचं, किती चुका मी तिच्या पोटात घेतल्या. हां सासू म्हणून ते संग मी वागलीच नाही. एखादी माय जशी पोटात चुका घेते पोरीच्या, तशा तिच्या चुका पोटात घेतल्या मी आता लोक. आता किती क- वर्ष त्या पोटात चुक चुका पोटात घेत जाऊ मी आता. हां मला तरी गमते काय, लेकरं होते तर लेकरं दन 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 घर लागे, आजी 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 करून पुरं घर असं माया दन दन लागे, उकडासारखं घर होतं माया. लेकरं चालले गेले मलाही गमत नाही, मला माई घाशाच्या खाली घास उतरत नाही. पण आता असं कठोर मन केलं मी, पण हे कोण समजून सांगेन आमच्या बुडेवाले, कोण समजून सांगेन? हं, हं, ऐकतच नाहीत. म्हणतात की त्याच मुद्दा म्हणून काढून दिलं सुनीले, अं, होती तर होती तशी म्हणतात, माफ करून टाकायचं असतं. किती दिवस माफ करता, असं माफ करू करू सुधारलीच नाही ते, सुधारलीच नाही. जेव्हा तिला रट्टे घट्टे पडतील, जेव्हा तिले बाहेरचं दुनिया दिशीन, तेव्हाच तिले समज येईन. हं? असं फुलात वागवलं तिले समज शेवट लोक येणार नाही.
चला ना जेवायला, ताटं वाढले. चला ना म्हटलं जेवायला, ताटं वाढले म्हटलं, पोरीने ताटं वाढले. चला ना, तुम्हाला दोन खेप आली ना, आशा बला आली, मोठी बी आली. आले नाही तुम्ही? हां पोरी म्हणत प बाबा आले नाही म्हणे आई. चला ना जेवायला.
भूक नाही आहे मला, जेवण करून घ्या तुम्ही.
अशी कशी भूक नाही आहे तुम्हाला? काही खाल्लं होतं का तुम्ही?
काय रे काही खा लागते हं? जे सगळं तुया केलं त्यांनाच माझ्या पोट भरलं. आता काय खाऊ मी? आता तर मेलो तरी काय आहे? हां, मेलो तर चांगलं आहे आता. हे असं असं पाहिल्यापेक्षा, हे सगळं घराचा धिंगाणा पाहिल्यापेक्षा देवानं मला मरण द्यायला पुरती. ते धिंगाणा धिंगाणा करून टाकला तुझ्या घराचा. हां, तीन पोरं माये, तीन सुना, कसे गोकुळासारखं माये घर होतं. हं? पण तुला खपलं नाही ना, तुला खपलं नाही हे. तुझ्या सगळ्या घराचा धिंगाणा करून टाकला. माझ्या पोराले, माझ्या सुनीले घराच्या बाहेर काढलं. त्याला दोन लेकरं आहेत. ते केला काय विचार? हां, मातीच्या घरात राहत असतील, काय खात असतील, काय पित असतील, काहीतरी विचार केला की माझ्या पोराचा, माझ्या सुनीचा, माझ्या नात्याचा.
असं काय तुमचे पोरं, तुमची सून, आ तुमचे नातं आणि माया कोणी नाही आहे का ते? माया कोणी नाही आहे?
तुझे नाहीच आहेत ते कोणी. तुझे कोणी असते तर तू अशी वागलीच नसती. सावतरपेक्षा सावतर वागली तू माझ्या सुनी संग.
तुम्हाला माया सावतरपणा दिसून राहिला, पण तुम्हाला बाकी काही दिसून नाही राहिलं बाकीचं. हां, अहो माणूस बाहेरचा असते पण बाई घरातली असते. माणसाला काय आहे, दोन पैसे कमावले की आणून टाकले बाईच्या पुढे की झालं. पण बाईला पुरं घर सांभाळा लागते. मला तीन तीन सुना सांभाळा लागतात. अहो त्याला विचारा ज्याला तीन तीन सुनाचा अनुभव आहे. हां, तीन सुना वागवणं म्हणजे किती कठीण आहे. तिच्याकडून बोललं की तिले राग, तिच्याकडून बोललं की तिले राग, तिच्याकडून बोललं की तिले राग. हां, किती मला असं पेचात टाकतात त्या पोरी. पण शोभाचं किती चुकते, किती चुकते शोभाचं, तुम्ही समजून नाही राहिले. जर तिला मी आता कठोरपणाची शिक्षा दिली नाही ना तर जिंदगीत कधीच नाही सुधरील. मला नाही वाटत की तिचे हाल झाले पाहिजे. तुमच्यापेक्षा मायबी अंतकरण दुखते, पण मला असं वाटते की ती सुधारली पाहिजे. तिला थोडेसे रट्टे घट्टे पडू द्या, तिले तिच्या अंगाले उन्हाचे चटके बसू द्या. हां, तेव्हा ती अंगाला उन्हाचे चटके बसतील ना, तेव्हा तिला समजीन घर काय आहे, सासू काय आहे, सासरा काय आहे, देरजेठ काय आहे, हां आपले लोक काय असतात. तेव्हा तिला आपल्या लोकांची किंमत समजेल. हां, तोपर्यंत तिला आपल्या लोकांची किंमत समजतच नाही. तिला आपण एवढं प्रेम देतो, एवढं आपुलकी देतो, जेवढा मान सन्मान देतो, एवढा पैसा अदला सगळंच काही आहे, पण तिला त्याची किंमत नाही आहे. पण तिला याची किंमत समजायसाठी असा असं कठोर मला वागाच लागेल. म्हणून मी तशी कठोर वागून राहिली. पण तुम्ही तर माझी साथ द्यायच्या ऐवजी माया मायासंग अबोला करून राहिली.
एवढं थोडी कठोर वागायला लागते, समजून सांगितलं आणि होते ना.
अहो आता लोक तेच समजून सांगितलं, पण समजले ना, समजली नाही ना ते, नाही समजली ना. हां, ते म्हणतात ना की कौरव जर समजल्यानं समजले असते तर महाभारत घडलं नसतं. तसंच इथं बी आहे, हे जर समजल्यानं समजले असते तर हा टाईम आलाच नसता.
अशा मोठ्या मोठ्या गोष्टी करून मला काही भ्रमात टाकू नको तू.
नाही ना, तुम्हाला समजत नाही सध्याशी. तुम्ही सध्याशी शांत राहा. मी जे करतो ते सगळं चांगलं करतो, फक्त माझ्यावर विश्वास ठेवा. आणि चला जेवायला. आता असे रुसू नका. हां, रुसू नका असे पोरासोरासारखी, चांगलं नाही वाटत. पोरी दोन दोनचे बलायला येतात, ते मनात काय येईल? मायासाठी नाही तर त्या सुनाईसाठी, दोन सुनाईसाठी ते जेवायला चला, बरं नाही वाटत असे रुसून बसता या वयात.
हो जाय तू जाय, येतो मी.
चला मग, अन्नाचा अपमान नका करू.
येतो म्हटलं ना तुला, जाय ना तू.
तुम्ही जर आले नाही का मी बी जेवणार नाही. मी वाट पाहते तुमची, लवकर या हं?
मोठ्या मोठ्या गोष्टी सांगून मला लय बुद्धी हे कफीर होती माई. काय होणार आहे असं? हां, काय समजणार आहे ते? स्वभाव असते तो, स्वभाव तसा आहे तिचा. अरे समजून घ्या लागते, घर आहे हे, पाची बोटं सारखे असतात का हाताचे? हा, एक माणूस तसा निघाला घरातला म्हणून का त्याला टाकून द्या लागते का अलग? अरे आपलीच होय शेवटी, किती काही झाली तरी आपलीच होय, आपल्याच दया माया येईन. आपण मेल्यावर थोडी काही कोणाला येणार आहे? हे समजतच नाही आहे बाईले. हां, सुधारायचा प्रयत्न करतो म्हणते, सुधारायचा प्रयत्न सुधर सुधारणार तर नाहीच ते, उलट दुसरंच काही मोठं होऊन जाईल. मग काय करील? आता कोणती पद्धत आहे काय सुधारायची हिची? हे म, विश्वास ठेवा म्हणते मायावर, असा कोणता चमत्कार होणार आहे का? ते सुधारणार आहे ते? असं अलग राहून सुधारते का कोणी? उलट जास्त मला राग निर्माण होते अलग राहिल्यानं. कायची सुधारते ते? हं? असं काय कसं कोणतं जादू करणार आहे की सुधरीन डायरेक्ट शोभा? आई सांगत राहते.
आली कुठे <laughs> शोभा आली, त्या घरात लायला आली शोभा. <laughs> हं, जाऊन पाहिला दिन मले. अं, दिलीत नाही मी, हं, दिलीत नाही, पाहिलंच नाही मी. काय हाय काय नाही पाहिलंच नाही. थांबायन तर लावलं काय लावलं मला पाहिला दिन ना. <laughs> हं, या पद्मानं भाजी नाही केली की नाही चांगली, इथली मागेला दात देईन मी आता. भला झाला मला थेदाल. <laughs> आणि तिच्या घरी कोणी पाहुणे दिसलं मला, कोणीतरी बाई आली बापा, माझ्या पानले पतक ते आहे तिची कोणी बाई आली. हं, कोण आहे का तिची माय आहे का कोण आहे? अं, या लागीन मला तपात करून पाला दिन मला तो नाही तो. जातोच मी आता, जातोच. पद्मा, अ पद्मा, काय झालं? काय म्हणता? स्वयंपाक राहिला अजून, थांबा, झाला की आवाज देतो तुम्हाला. भूक लागली काय? सकाळी पोहे करून दिले ना, जिरले का ते? नाही व, दिले नाही ते, भूत नाही लागली मले. म्हटलं ताव थोबा आली ना लायले त्या धलात थोबा थोबा दिसली होती मले, कोणीतरी दिसलं होतं मले. एक बाई दिसली होती मला, एक बाई पांड्या केताईवाली, पांड्या छालीवाली. तो नाही ती बाई, तो नाही व. मला नाही माहित कोण आहे, मला इतक्या सांबार चौकशा नाही करता येत. आणि तुम्ही जाऊन पाहून आलता काय कोण आहे आणि काय आहे तर. नाही मी चालली आता, चालली, विचारपूस करून येतो. आणि दे एखादं भांड दे, भाजी बी घेऊन येतो माझ्या ती चांगली तिच्या धलून. मग काय तर <laughs> जा तुम्ही पाहून येतो तो नाही तर. राहू द्या, काही जाऊ नका. आपल्या घरी केली मी वांग्याची भाजी, आवडते ना तुम्हाला वांग्याची भाजी? खायला जाता जास्त काही ते संग बोलचाल करत नका जात जाऊ, जास्त मैत्री करू नका. अं, ती बाई काही सुतावर नाही आहे, सासूची तर भांडते, तुम्ही कुठे काढल्या आणसान घरावर माया अजून दगड. तुला म्हणायचं तर आहे मी भानगोली हो काय? हा, घरात भांडणं आणतो का मी? हा थोटी आहे माया पोराला भडकत लायचं मायाबद्दल, एका दोन थांगत लायचं त्याला. हा जाऊ देत नाही का मला? तू काय मी मालकीन आहेत काय? जाईन मी, जाईन तिच्या घरी, काय कळतं करून घे, जाय जातो मी. फलक सांग माझी बुढी ऐकतच नाही बाई मी सासू. तोत्रीच तोत्री भल्ली दिवसभर डोकं दुखते माय, थलक थलक थांबतो थांबतो करत. काय माहीत काय समजीन त्या शोभाली तिचं बोलणं. मीराबाई करणं या बुढीनं मला इतका काव आणला, लयच काव आणला या बुढीनं मला. एका जागेवर तर बसतच नाही. आता ते शोभा बी तशी मी बुढी तशी, दोघीची चाराने सारखे आहेत. हा रायतीन रायतीन दोस्ती करतीन करतीन आणि झमकोटी एखाद्या दिवशी. मग किती पंचायत आहे मग, निपटा निपटा जाईन मध्ये बापा, माझ्या नागे भांडण नाही करत बापा. बरं केलं शोभा हे तुया भाकरन बेसनच केलं. अं, जाऊ दे, काही भाजीली नव्हतं म्हणा. हा अं, काही भाजीली नव्हतं तर बेसनच घोडा लागलं. जाऊ दे, आता काय करत होती वक्तावर भाजी, भांडेकुंडी बरोबर लायला नाही काही नाही. हा काय सुचत आहे बाई या घरात. जाऊ दे, बरं केलं हेच केलं. आवडते ना लेकरं ते खातात ना लेकरं भाकर बेसन. काय करू आई मग, काय करू सांग आता. काल आलं होतं, काल खिचडी रांधली होती, काल खिचडीच खाल्ली आणि आज बेसनच खाल्लं. बेसनच होतं, बेसनच खाल्लं, भाजीला काहीच नाही आहे. तुझ्या जवळ काही आणूनच देत नाही मला. हं? काही स्वयंपाक पाण्या करायला काही लागत नाही का, तिखट मीठ हे ते कणिक गहू सगळं आणूनच देत नाही, बाहेर बाहेरच राहते. हं, राह वाटत नाही म्हणते मला या घरात, ती अलग केलं म्हणते, मग मलाच बोलत राहते. माणसाची साथ नसली तर कसं काय बाईनं संसार करा. सुधरीन ना हो, सुधरीन ना शोभे. शोभे काय शोभे तुले आता काय बोला शोभे. हा तुले नवऱ्याला नाही फसवता आलं, नवऱ्याला नाही फसवता आलं. अहो नवऱ्याला फितवता नाही आलं तुले, इतकी वर्ष त्याच्या संग संसार करून राहिली, अजून तुया म्हटलं तो ऐकून नाही राहिला. काय कामाची शोभे तू, काय कामाची. अहो आता बघ तुझ्या घरात घरात घराचा राजड हाती घ्यायचा असता पोरी. हं? ते लाईनी देराणी पण ती किती हुशार आहे, काना मागून आली तिखट झाली. हं? घरातल्या सगळ्या लोकांना कसं कॅच केलं तिनं पाय. सगळे संग कशी गोड राहते मस्त. हां सगळे संग चांगली राहते मस्त. आणि सगळे मन जिंकून घेतले आणि म्हटलं तिजोरी चाबेरीच्या कमरीले लटकवले. हां असं पाहिजे. तुला तर काहीच जमलं नाही शोभे, काही जमलं नाही तुला हे. हां अव गोड लावून लावून काटा उपटा लागते, तुला कुठे जमते हे. आई मला फालतू नको बोलू तू. हां ते आसटली आली की नाही त्यापासून असं झालं माया. तुला तर माहीत आहे पहिले मायाच राज्य होतं त्या घरात, त्या आशी आल्यापासून सगळं इचकलं. आशीने एकाचं दोन दोनाचे चार माझ्या सासूले भडकवलं आणि सगळं माया विरोधात घरच्या लोकांना भडकवलं. म्हणून घरचे लोक माया राग करायला लागले. आता तिनं शिकवलं, आशीनं शिकवलं त्या रमशाच्या बायकोनं, भली बदमाश आहे ती. असं ते बदमाश आहे तर असं ते ना बदमाश ते. अव त्या नवरा नवरा मेन माणूस असते. घरातले लो घरातले सासू सासरे नवरा हे तीनच जण मेन माणसं असतात, तेच ते ताब्यात नाही आहेत ना. हां आता जाऊ दे, जे झालं ते गे झालं, पार पडलं. आता नवरा, त्या नवरा मेन आहे. पाहुण्या पाहुण्याले असं ताब्यात कर, असं मुठीत कर की पाहुणा त्या पाहुण्या त्याच म्हटलं ऐकलं पाहिजे, समजलं. पाहुण्याले त्याच्या मायच्या विरोधात भडको, कान भर त्याची, कान भर, त्यांना मायचा राग केला पाहिजे आणि त्या मायबापा संग तो हिश्श्यासाठी भांडला पाहिजे. मग पाय कशी मज्जा आहे तिथं.
आई ऐकत नाही ना तो, ऐकत नाही ना ते जवाई, काहीच ऐकत नाही ना माय. काय करू, किती समजून सांगू, ऐकतच नाही. अहो बावले, असं म्हणा लागते काय? असं म्हणा लागते का मायचा राग कर? असं म्हटलं तिच्या मायचा राग कायले करीन तो? कायले भाऊजीचा राग करीन, मायचा राग करीन? तो तेच राग करून राहिला उलटा. हं, तुला इतक्या वर्षात नवरा ताब्यात नाही घेता आला बावला वानाची. जाऊ दे आता, त्याच्यानं काही होत नाही. आता सर मलाच करावं लागेल. आणि ते तुझी सासू घुब्बड तोंडी. हं, चाल, झाला स्वयंपाक की जेवण करून चालते संग भांडेले, पण कंबरले पदर खोचून नाही भांडलीस ते संग तर नावाची निर्मला नाही म्हटलं. हं, माझ्या पोरीला घराच्या बाहेर काढते का ते वगार? सांगतो सांगतो तिले काय आहे तर. हं, काय आहे तुला कोर्टात खेचतो आता.
कोणाला घराच्या बाहेर काढून राहिले तुम्ही? हा, कोणाला घराच्या बाहेर काढून राहिले आणि कोणाला कोणाला कोर्टात ओढून राहिले तुम्ही? माईला ओढता कोर्टात? माईशी भांडायला चालल्या का तुम्ही?
हा, नाही नाही, तुमची गोष्ट नव्हती पाहणे बा. हा आले का तुम्ही? या या, हातपाय गीतपाय धुवा, तुमचीच वाट पाहून राहिलं तर आम्ही. शोभा ताट वाढ बाई, जय बुवा आले. या या या. <laughs> अं, पहा ना, तुमच्यासाठी की नाही का लोणचं का आणलं, पापड आणले, तुम्हाला आवडते की नाही?
चोपडू नका मला, समजलं काय? चोपडू नका. मी सगळं ऐकलं म्हटलं. मग आई संग भांडता तुम्ही? हा, माई संग भांडता, माईला घराच्या बाहेर काढता तुम्ही. तुम्हाला थोडी शरम वाटायला पाहिजे, थोडी लाज वाटायला पाहिजे तुम्हाला. हा, पोरीचं घर तोडायला आल्या, पोरीचं घर जोडायला आल्या म्हटलं. स्वतःच्या घरात अंधार आहे तुमच्या. हा, स्वतःच्या घरात अंधार आहे. सुनीले त्रास देता, सुनीचे पैसे चोरता, सगळं माहिती आहे मला. आणि ते सगळे शिक्षण पोरीले दिलं. तुम्हाला संस्कार नाही आहे, तुम्हालाच वळण नाही आहे, तुम्हाला तुम तुमची तुमच्या पोरीला वळण लावसान कुठून? इथूनच सुरुवात आहे. तुम्ही खराब आहे म्हणून ती शोभा खराब निघाली. आपल्या पोरीनं एवढा मोठा एवढा मोठा घरातल्या लोकांचा विश्वासघात केला, घरात एवढा धिंगाणा करून राहिली, सगळं तुमच्या तुमच्या कृपेमुळेच करून राहिली ना ते. तुम्ही तिला समजून सांगायला पाहिजे. हां, तुम्ही तिला उलट उलटी पट्टी पडून राहिले. सासूची भांड, नवऱ्याला ताब्यात घे, घरच्या लोकांची भांड, कोर्टात वडू, फारकती घेऊ, अशा गोष्टी करता. हां, अशा गोष्टी करता. थोडी शरम वाटेल पाहिजे तुम्हाला. मागेही तसंच झालं होतं, तुम्ही तुमच्या घरी ठेवलं होतं म्या, तुम्ही तिला अजून भडकू भडकू दिलं, आता अजून भडकू भडकू देऊन राहिल्या. तुमच्यासारखी माय असली तर दुश्मनाची काय गरज आहे? वा, अशी माय पाहिजे की पोरीचं घर तोडणारी. पोरीचं घर जोडू शकत नाही, पोरीचं घर तोडते. आत्ताच्या आता माझ्या घराच्या बाहेर निघा, लवकर निघा.
हो नाही ना, तुम्हाला काहीतरी गलतफहमी झाली. आई, तुमचा विषय झाला नव्हता काही, तुमचा विषयच नव्हता. ते माया मा आईची मावस बहीण आहे की नाही, त्या घरचं सांगून राहायची आई मले. तुम्हाला काय वाटतं तुमच्या घरचा विषय आहे? अहो नाही ना, तुमच्या घर तुमच्या मायबापाचं नाव बी काढलं नाही आम्ही. आईले काहीच माहीत नाही. तुम्ही माई घरच्या बाहेर काढू नका ना, माईनं काहीच नाही केलं ना.
तू चुप बस. हं, मी काही पागल नाही हो. मी सगळं ऐकलं म्हटलं. आणि मला पहिलेपासून माहित आहे की तुझी आई तुला भडकूत राहते. तुम्हाला थोडी शरम असेल ना, थोडी लास्ट तुमच्या शिल्लक असेल ना, तुम्ही आताच्या आता माझ्या घराच्या बाहेर चालल्या असाल, समजलं काय? धक्के मारून काढण्या इतका मूर्ख नाही आहे मी, पण तो टाईम आणू नका मायावर. म्हणून म्हणतो मुक्काड्यानं तुमची तुमची थैली उचला आणि चालते वा, लवकर चालते वा.
नाही ना जवाई बुवा, तुम्हाला काहीतरी गलतफहमीच झाली. तुम्ही इतके गरम काही होऊ नका, मला काही वाटत नाही, कारण मी काही केलंच नाही. तुम्हाला वाटेन कशाले? हां, कर नाही तर डर काय का? मी नाही जात बापा, मी माझ्या पोरीच्या घरी आली म्हणजे राहू दे बापा दोन चार रोज. हां, माझे काम झाल्यावर जाईन मग मी.
ठीक आहे, तुमची इतक्या बेशरम असताना असं वाटलं नव्हतं मला. जेव्हा एवढा बोलला तरी इथून हलून नाही राहिले. ठीक आहे ठीक आहे, तुम्ही इथंच बसेल ना, तुमच्या पोराला फोन करतो धनंजयले आणि त्याला सगळं तुमची हकीकत सांगतो काय आहे काय नाही तर. हं? आणि त्याला सांगतो की त्या मायले घ्यायला चालली आई, ते त्याला बोलावतो मी, त्याला बोलावतो तुम्हाला घ्यायला.
हा नाही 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 बापा, बाई बाई शोभा पाय हो पाय कसे कुराले पाहुणे बा. नाही बापा नाही, त्याला नका बोलावू, त्याला नका बोलावू बापा. चालली बापा माझ्या घरी, मी चालली बापा. अं, शोभा चालली हो माय बाई, मी चालली माय चोगर दुल्लक लागो माय बाई. पण हे पा, तुम्हाला हे नका समजू हा की इले कोणी नाही आहे म्हणून. माझ्या पोरीला दुःख झालं नाही पाहिजे म्हटलं. माझ्या पोरीला दुःख झालं ना तर मी पुरं घर म्हटलं जेलात घालीन.
आले अवकातवर हा निघाला खरं, निघाला खरं, तोंडात निघालं खरं. पाय ओ पाय पाय तुझी माय, तुमच्या पोरीला चारणी दुःख नव्हतं म्हटलं, तुमच्या पोरीने दुःख अंगावर स्वतः ओढून घेतलं, समजलं काय?
हो चालली म्हटलं मी, मी काही भिकारी नाही आहे. चालली हो शोभा मी चालली. आई जाऊ नको ना आई, तुला एवढं वाईट वाटलं यायच्या बोलायचं, मी मागतो माफी, माफी मागतो आई, जाऊ नको ना आई, तुझ्याशिवाय मला कोणी नाही हो आई, जाऊ नको आई. मी एवढी बिनलाजी नाही आहे शोभा, एवढं बोलल्यावर राहीनच, राहू दे, त्या बॉलिंग पाहिजे नाही ना, मी चालली जातो.
हो आता आता चालल्याचा, आता आता निघा लवकर, माझ्या घर सोडा लवकर. थोडी शरम वाटायला तुम्हाला, जवळ घरचं खाऊन राहिले, उठा लवकर इथून.